उबाठाला मला उपमुख्यमंत्री करण्याची घाई झालीय. तिथे होतो तेव्हा घाई नव्हती, आता घाई करून काय उपयोग? ही टेप वाजवून वाजवून आता चोथा झालाय, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी उपमुख्यमंत्रिपदाच्या चर्चेबाबत बोलताना दिलीय. मी माझ्या मर्यादा ओळखलेल्या आहेत. एकनाथ शिंदे साहेब हे आमचे सर्वोच्च नेते आहेत. त्यामुळे शिंदे साहेबांच्या प्रतिमेला कुठेही डाग लागेल असं उदय सामंतकडून होणार नाही, असंही त्यांनी सांगितलं.
उबाठा शिवसेनेतर्फे आपल्याला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदावर बसवायची घाई चालू आहे सातत्याने भाजपमध्ये.
तिथं होतो तेव्हा काही नव्हती, आता काय करून उपयोग?
असंही म्हटलं जातं की स्वतंत्र गट स्थापन करून उदय सामंत
हे झालं आता. ही टेप वाजून वाजून आता ती जुनी चोथा झाला त्या टेपचा. लोकसभेला झालं, विधानसभेला झालं, आता परत झालं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि विशेषतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी दखल घेण्याएवढा महाराष्ट्रात मोठा झालो, त्याचं मानसिक समाधान मला नक्की आहे.
उपमुख्यमंत्री होणार आशीर्वाद.
नाही नाही, मी असल्या प्रश्नांना उत्तर देत नाही. मी माझ्या मर्यादा ओळखलेल्या आहेत. मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, एकनाथ शिंदे हे आमचे सर्वोच्च नेते आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रतिमेला कुठेही डाग लागेल असं उदय सामंतकडनं होणार नाही.
संधी दिली तुम्हाला.
ऐका ना जरा, जरा माझं होऊ दे एक मिनिट जरा. त्याच्यामुळं तेच तेच सारखे सारखे प्रश्न विचारून माझ्यात काही फरक पडण्यातला नाही आणि मला माझ्या मर्यादा माहिती आहेत, मी ऑलरेडी सांगितलं आहे. आता उदय सामंतला उदय सामंतच्या मर्यादा माहिती आहेत हे सांगितल्यानंतर खरं तर हा प्रश्न बंद झाला पाहिजे, पण आपल्याला पण ते प्रश्न विचारायची हौसच आहे, उत्सुकता आहे.
एकनाथ शिंदे साहेबांनी संधी दिली तुम्हाला.
आम्ही पहिले विचारून घेतो त्यांना.